हे ग्रामपंचायत मोहना खुर्दचं रजिस्टर आहे आजचं. हे आपण बघू शकता, याच्यावर काही प्रमाणित केलेलं नाही, काहीच नाही. हे पूर्ण कोरं आहे, याच्यावर कोणतीच प्रोसिडिंग लिहिलं नाही.
हां, प्रोसिडिंग
आणि दुसरी गोष्ट म्हणजे फक्त स्टॅम्प मारून फक्त सह्या घेतलेले, म्हणजे याचा अर्थ इकडे प्रोसिडिंगमध्ये काही लिहू शकतात ते.
असं आहे.
ज्यामुळे हे पूर्ण आंधळा कारभार झाला इथं. हे पूर्ण हे नंबरिंग पण सुद्धा नाही या रजिस्टरची. म्हणजे नंबरिंग असते किंवा हे पंचिंग केलेलं नाही किंवा प्रमाणित केलेलं नाही का बा याच्यामध्ये इतकून इथे इतके पेज आहेत, शासनाच्या नियमानुसार हे सुद्धा पंचिंग प्रमाणित केलेलं नाही.
केलेलं नाही.
म्हणजे उद्या चालून हे पेज बी फाडून आपल्या मनाने कोणाच्या सह्या घेऊ शकतात. हे आपण पाहू शकता. आणि हे रजिस्टरमध्ये पहा, अजून फाडलेले आहे पूर्ण हे. आणि इतकं म्हणजे ग्रामसेवकाचा आणि संबंधित त्यांना मदत करणाऱ्याचा इतका गलथान कारभार या ग्रामपंचायतमध्ये आज आम्हाला आढळून आलेला आहे. आज 15/8/2025ला आम्ही जेव्हा मोहना खुर्द या ग्रामपंचायतमध्ये आलो तेव्हा हा प्रकार सगळ्याच्या लक्षात येत आहे आणि हा सर्व प्रकार आपण बघितला. आणि याबद्दलच आम्ही काही स्थानिक नागरिक व ग्रामपंचायतचे पदाधिकारी यांच्याशी जेव्हा चर्चा केली तर त्यांनी सरळ सरळ सांगितलं की बा या गावामध्ये जेव्हा झेंडावंदन होतं त्यावेळेस सरपंचसुद्धा हजर नव्हते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ग्रामसेवक हे मध्य प्रशासन करून आलेले होते. आणि याबद्दल आम्ही त्यांना संबंधित ग्रामसेवकाला जनतेने विचारणा केली तर त्यांचं म्हणणं आलं की बा असं आवश्यक राहणे काही आवश्यक नसते. म्हणजे देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी इतक्या इतक्या यांनी शहीदांनी आपले जीवाचे प्राण अर्पण केले, परंतु संबंधित अधिकारी फक्त झेंडावंदनासाठी येऊ शकत नाही आणि आला तर मध्य प्रशासन करून आला. म्हणजे आज पूर्ण भारत देश स्वतंत्र दिवस मोठ्या उत्साहानं साजरा करत आहेत आणि या हिवरा खुर्द ग्रामपंचायतचे मोहना खुर्द ग्रामपंचायतचे ग्रामसेवक मध्य प्रशासन करून स्वतंत्र दिन साजरा करत आहे आणि ते बी इथलच्या स्थानिक लोकांना, जनतेला आणि ग्रामपंचायतचे सदस्य यांना अरेरावीची भाषा करून आपले बाजू मांडते. आणि आज आता 10:30 झालेले आहेत, तर अजूनसुद्धा इथं ग्रामसेवक नाही, फक्त आला, तोंड दाखवला आणि चालला गेला. तरी वरिष्ठ अधिकारी किंवा वरिष्ठ कर्मचारी यांच्याकडे काय लक्ष देतात किंवा याच ग्रामसेवकाला पुन्हा दुसऱ्या ग्रामपंचायतच्या ग्रामसेवकासारखं आपल्या पाठीशी घालतात, हे आता येणाऱ्या काळात समजेल. याबद्दल आम्ही समोर वरिष्ठ अधिकारी यांच्याशी चर्चा करूच, परंतु आता या स्थानिक गावाची जी प्रतिक्रिया आहे स्थानिक नागरिकांची आणि इथलचे जे सदस्य व उपसरपंचपती यांचीसुद्धा आता आपण प्रतिक्रिया पाहू शकतो. तुमच्या गावातून चर्चा आम्हाला ऐकू आली की बा ग्रामसेवक इथं उपस्थित म्हणजे वेळेवर उपस्थित नव्हते आणि पूर्णतः वाईन घेतलेले होते, म्हणजे ड्रिंक केलेले होते.
हो सर.
तर याबद्दल आपलं काय म्हणणं आहे? म्हणजे एक उपसरपंच पती या नात्याने आपलं काय म्हणणं आहे?
आज 15 ऑगस्ट स्वतंत्र दिवशी आम्ही गावकरी मंडळी सर्व हजर असताना या गावचे मोहना खुर्द ग्रामपंचायतचे सचिव हजर नव्हते.
आणि हे बाहेर चर्चा इथं की बा ते पूर्ण म्हणजे दारू पिलेले होते.
हो, दारू पिऊन आलेले होते आणि इथे थांबले पण नाही.
दारू पिलेले होते. हां हां. अच्छा. आणि त्यांना थांबवण्याचा प्रयत्न काय केलं गेलं, काय म्हटले ते?
नाही, मला काम आहे म्हणे, मला बाहेर जायचं.
अच्छा. सरपंच वगैरे होते का उपस्थित?
नाही, सरपंच पण गैरहजर होते आणि सचिव पण गैरहजर होते.
म्हणजे झेंडावंदन सरपंच आणि ग्राम
नाही, उपसरपंचांनी.
उपसरपंचांनी केला.
हो,
सर, झेंडावंदनाला सरपंच आणि ग्राम सचिव उपस्थित नव्हते.
नव्हते, उपस्थित नव्हते.
अच्छा. त्यांचे कर्तव्य असून सुद्धा उपस्थित नव्हते.
नाही.
तुम्ही यांना सरपंचाला यांना कॉन्टॅक्ट केला का, विचारलं का?
हो, सरपंच नाही, मी तर स्वतः नाही केलं ना, पण हजर नाही.
हां हां. नाही का? अच्छा. आपलं नाव काय?
संतोष वाळ, संतोष गुलाबराव वाळ.
तुम्ही जर ग्रामपंचायतमध्ये काय सदस्य आहे का?
सदस्य.
तर यावेळेस झेंडावंदन झालं त्यावेळेस ग्रामसेवक आणि सरपंच उपस्थित होते का?
नाही, हजर नव्हते.
हो का? आणि लोकांचं असं म्हणणं आहे की बस ग्रामसेवक दारू पिलेले होते.
हो.
हो का? तुम्ही त्यांना म्हणजे बोलले, टोकले का असे तुमच्या गावातील लोकांनी?
हो, बोलले लोक.
काय मत मग ते?
मला काम आहे म्हणत, मला काय थांबत नाही का.
अच्छा. झेंडावंदनाला पण सुद्धा नाही त्यांनी ते?
हजर नव्हते.
सर, आमच्या गावचे ग्रामसेवक सुरशी साहेब यांना आम्ही गावचे नागरिक लोक आणि सर्व गावचे लोक त्यांना आम्ही वारंवार विनंती केली आहे याच्या अगोदर. आमच्या गावाचा विकास सगळा रखडलेला आहे आणि जवळपास 5 वर्षापासून जो काही फंड पडलेला आहे तो तसाच आहे. आणि काही ठिकाणी जिथं खर्च
नाही, 4-5 कामं केलेले आहेत, ते बगर कामं करता बिल काढलेलं आहे.
जिथं काम आवश्यकता आहे, जे ग्रामसभेत कामं निवडलेले आहेत त्या ठिकाणी केलेले नाहीत आणि दुसऱ्या ठिकाणी केलेले आहेत.
अच्छा.
दुसरी गोष्ट, पुतळा सुशोभीकरणाचे जे कामं होते जवळपास ते 2.5-3 लाख रुपये तिथे पडलेले आहेत. त्यांना आम्ही वारंवार विनंती करतो.
आराखड्यात असताना सुद्धा काम केलेलं नाही.
आराखड्यात असताना कृती कराड्यात काय घेतलेलं आहे, ग्रामसभेत घेतलेलं आहे, तरी ते येऊन तिथं पाहत नाही. सध्या एवढं गांजरगावचे झालेले आहे.
अच्छा.
इथं पलीकडून झोपडपट्टी, तिथं पूल आहे. ज्यावेळी त्यांना आम्ही विनंती केली की बा इथं साहेब पुलाचं काम करा, काम करा, त्यांनी काम केलं नाही. आत्ता पावसाळ्यात काम केलं आणि तो बोगस काम केलेलं आहे आणि तो एका पाण्यात पूर्व वाहून गेला. नंतर ठेकेदाराला त्यानं थुतुरपुत डबल. आता सध्याही त्या गावातल्या त्या म्हणजे एरियातल्या लोकांची एवढी समस्या आहे की रस्ता जायला संडासला जायला नाही की पाण्याला यायला जायला नाही, असं दुरून जावं लागतात. आज 15 ऑगस्ट असताना बी ते इथं झेंडावंदनला हजर नाही, सरपंच नाही आणि ग्रामसेवक बी हजर नाही.
गैरहजर होते.
त्यांना आम्ही विनंती केली तर ते त्या म्हणणं काय आलं की माझ्याकडे जे लय मोठे गाव आहेत, मी कोणत्या कोणत्या गावाला होतो. मग त्यांना आम्ही म्हणलं बा तुमच्याकडून जेवढं शिकेल तेवढं घ्या, बाकीचे गाव सोडून द्या.
तरी पण ते लोकांसोबत उद्धट भाषेत बोलतात आणि कोणाचंच काही ऐकत नाही.
धमकी देतात 354
आणि घरकुलाचे कामं पेंटिंगमध्ये आहेत.
असे बरेचसे कामं त्यांचे असे आहेत.
गरिबाले मिळालेच नाही.
बरं, आज जे उपस्थित नव्हते त्याबद्दल तुम्ही वरिष्ठांना कळवलं का?
कळवायचं ठरवलेलं आहे, म्हणजे अजून केलं नाही.
तक्रार सोमवारी करणार आहोत.
अच्छा.
कळवलेलं पुन्हा नाही. शाळेत व्यवस्थापन समितीचं काम झालेलं आहे पूर्ण, बोगस काम कोणतंच केलेलं नाही. त्याची आमची अशी अपेक्षा आहे की चौकशी व्हावं.
15 त्याचे चार कामं असे केले की काम न करताच बिल काढलेले आहे त्यांनी.
अच्छा.
आणि हे अधिकारी जे लोक आहेत, त्यांचे वरिष्ठ अधिकारी हे या कर्मचाऱ्यांना पाठीशी घालतात.
हे पाठीशी घालतात.
याच्या अगोदर आम्ही जवळपास 50 वेळ तक्रारी केल्या ठाकरे ग्रामसेवकच्या, त्यांनी तसंच पाठीशी घातले. आता आम्ही विनंती करू करू दुसरा ग्रामसेवक आला तर यांना हे दिलं तर हे त्याच्यापेक्षाही बी त्याचे बाप तयार झाले भेटले. मग आम्ही प्रत्येक वारंवार तक्रार करत राहायचं का?
हे विस्तार अधिकारी
आणि या जे वरिष्ठ अधिकारी आहेत यांनी जर यांना व्यवस्थित जर समजा ते जर सांगितलं ती व्यवस्थित का, पण हे त्यांना पाठीशी घालतात ना.
अच्छा.
मग आम्ही नेमकं जायचं कोणीकडं?
गावात स्वच्छता नाही, काय नाही.
गावात कोणतीच सुविधा नाही. कोणत्या उपसरपंचाला विश्वासात घेत नाही, कोणत्या सदस्याला
रस्त्याने जाता नाही.
2 महिने झाले गल्लीला पाणी पुरवठा बंद आहे.
विश्वासात घेत नाही.
अच्छा.
5 महिने झाले, किती महिने झाले सचिव?
पाईपलाईन फुटलेली, पाईपलाईन त्यांनी 7 महिने.
अजून म्हणतात खाते बदल केलेले आहे आम्ही.
7 महिने झालेले आहे.
आणि 15 वित्तीचे पैसे काढून घेतले 4 बिलाचे.
शब्दवाणी न्यूजसाठी जमील पठाण, मेहकर.